म्हाताऱ्या लोकांना आडगळ समजतात, आडगळ तरी काम येते, फेकून देतात. पण आपल्या भारतात आई वडील ही संपत्ती आहे. जशी मुलं देशाची संपत्ती तशी आई वडील ही घरातली संपत्ती आहे. कारण ते संस्कार करत असतात. संस्कार करणे एवढे सोपं नाही आहे. केशवसुतांनी सांगितलं आहे, प्राप्त काळा विशाल भूधर सुंदर लेणे तयात खोदा. लेणे हा शब्द सुंदर असला तरी दगडाशी झुंज घ्यायची आहे. आजच्या पिढीला घडवताना प्रत्येक आईवडिलांना दगडाशी झुंज घ्यावी लागते. म्हणून आई ही कशी असावी? आता नारी की निंदा मत करो, नारी है रतन की खान, जिसके पेट में जन्म लिए भीष्म द्रोण हनुमान. अशांना जन्म घालणारी आपली आई आणि तिचा सत्कार हे लोक करतात, अतिशय आनंदाची गोष्ट आहे. तसे शिक्षक खूप चांगले असतात, या ताई शिक्षिका आहेत. पण एक म्हण आहे, one mother is best than hundred teacher. या ताई शिकलेल्या नव्हत्या, परंतु भारतात समाजहिताचा विचार सुशिक्षितपेक्षा कमी शिकल्याने जास्त केला आहे. आमची सावित्रीबाई फुले शिक्षणाचे अधिकार आमच्या भगिनींना मुलींना दिले, क्रांती केली. क्रांती करताना ते कोणत्याही पदव्या नव्हत्या त्यांच्याकडे, आणि म्हणून या कमी शिकलेल्या असते सांगता मुलांनी आमची आई कमी शिकलेल्या होत्या, पण शिक्षणाचा आणि संस्काराचा आणि स्वभावाचा कुठलाही संबंध नाही. ज्ञानेश्वर माऊली कुठे शिकले नाही, कोणत्या कॉलेजमध्ये गेले नाही, परंतु त्यांच्या अभंग पी एच डीला आहे. आमच्या पी एच डीवाल्यांना तुकाराम आणि ज्ञानेश्वर माऊली समजले. म्हणून त्यांचे जीवन आदर्श, आमच्या सीतामातेचे जीवन आदर्श, आमच्या अनुसयाचे जीवन आदर्श या सगळ्या माता होत्या. आपण जर घेतले अहिल्याबाईंचे, आमच्या जिजाबाईंचे, आमच्या झाशीच्या राणीचे जीवन आदर्श आज आमच्या नवीन पिढीने घेतले, पुणे मुंबईसारख्या खेड्यात अजून चांगला आहे, तर कुठलेही मोर्चे काढावं लागणार नाही. म्हणून असे उपक्रम सर्वांनी या साळुंकी ग्रुपने राबवले तर परत एकदा रामाच्या ज्या आया होत्या त्यांचे जीवन आदर्श घेऊन आपल्या मनातला जो कलुष पाश्चिमात्य संस्कृतीचा रावण आपण जोपर्यंत काढीत नाही तोपर्यंत रामराज्य येत नाही. म्हणजे असे राम प्रत्येक कुटुंबात जन्मले तर निश्चितपणे भारतात एक मिनिटात रामराज्य येईल. आणि मग त्यांनी सांगितलं, पैसा पैसा सगळा नसतो, पैसा मिळवता येतो, मिळवता येत नाही ती नाती, मिळवता येत नाही ती माणसं. आपण किती पैसे दिले एखादा माणूस मिळता येईल आपल्याला, रॅम्बो तयार करता येईल, परंतु झाडा मासाचा माणूस आपल्याला मिळणार नाही. पैसा आपण मिळवतो. म्हणून आजकाल पैशावर जास्त जोर आहे सगळ्यांचा. पैसा असला तर तिथं काही आमचे आध्यात्मिक लोकसुद्धा फक्त मंत्रीच असतात त्यांचे शिष्य होते, पण आमच्या गुरुमाऊलींची सेवेकरी तो रंजले गांजलेला आहे, तो फार पीडित झालेला आहे, मग माऊलीकडे आम्ही सेवा करतो, त्याच्याकडे पैसाही राहत नाही. म्हणून अध्यात्म त्याला शिकवलं जातं. अध्यात्म आणि विज्ञान एकाच नाण्याचे दोन बाजू आहे. आणि आमच्या ह्या मातोश्री ज्यांचा पुण्यस्मरण आहे त्या विज्ञानवादी होते असं मी म्हणेल आपल्याला सगळ्यांना. म्हणून विज्ञान समजून घेतलं पाहिजे. वेदांचं ते ज्ञान ते विज्ञान त्यांच्याकडे होते ते. प्रत्येकाचा मनोधैर्य वाढवणं हे प्रत्येक मातेचं काम असतं. त्यांनी सांगितलं रडायच्या नाही पण लढायच्या. कितीतरी मातांना स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, माता कशी असावी त्यांच्या द्यायच्यात वाचलंय मी. परंतु एवढेही पद्यापेक्षा जी माता, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर, ईश्वर तुला आत्मा ज्या आईत आहे ती आपली आहे. म्हणून परमेश्वराला कुठे जागा नव्हती, तो तिच्या हृदयात आहे. अशा मातांचा सत्कार करणं हे केवळ कर्तव्य आहे प्रत्येक मुलाचं असं मी म्हणेल. आणि आपला अधिकार आहे तेवढा, कारण ती आपली आहे. आपल्यावरच अधिकार असतो, दुसऱ्यावर नसतो. पाश्चिमात्य संस्कृती आपण म्हणू शकत नाही. आई आहे का ते लगेच गेट आउट वृद्धाश्रमात. आपल्या वृद्धाश्रमात भारतात निघणे म्हणजे आपल्या मातृपितृदेव संस्कृतीचा तो पंचनामा आहे. म्हणून भगिनींनो, मुलांनो, तुमच्या ज्या आया आहेत त्यांचा सन्मान करण्याचे आशीर्वाद अतिशय मोलाचे असतात. साधा आईच्या पाया पडा, पाया पडायचं म्हणजे आता वरून टाटा नाही करायचं. पाश्चिमात्य संस्कृती आहे ती. आईच्या पायावर डोकं ठेवायचं, कारण आईच्या पायात करंट असतो, आपल्या डोक्यात आर्थिंग असतं. आर्थिंग करंट एक झाला लाईट लागतो. आपल्या ज्ञानाचा लाईट लागण्यासाठी आईच्या पायावरच आपण डोकं ठेवायचं, तरच आपल्याला पूर्ण असे आशीर्वाद आईंचे मिळतात. त्यांनी सांगितलं आमची आई दोन शब्द विचारायची रात्री. आमचा एक पुतण्या आहे, तो पण असा माझ्याजवळ म्हणून सगळे दोन शब्द विचारायचे. आमची एक सुनबाई मोठी, तिचे मिस्टर आले होते, ती आलेली आहे, ती सुद्धा माझ्याकडून ज्ञानेश्वरी पाठ आम्ही शेतात काम करताना सांगायची, मला तुम्ही पुढं म्हणा, मी मागं म्हणा, तुम्ही पुढं, तिने पाठ करून टाकला. आमचं संपूर्ण कुटुंब, आमचे सहा पुतण्या आहेत, तीन पुतण्या आहेत, संपूर्ण कुटुंब सेवेकरी आहे आणि सगळे सुसंस्कारित आहे. मला अभिमानानं सांगावं लागतं, आमचं एवढं मोठं कुटुंब आहे, कधी कोणाला काही बोलणार नाही. आता आमचा तो पुतण्या आला होता, तो मोठा, म्हणजे तो कधीच कोणाला राग, मी त्याच्यावर रागवते पण तो रागवत नाही. म्हणून स्वामी समर्थ सेवेकून आपल्या संस्कारातून, आपल्या भारत माता देशातून आपण सन्मान करा, कारण भारताचे आधारस्तंभ हे तुमचे मुलं आहेत. उद्याचे बलशाली भारत आपल्याला करायचा आहे, निर्व्यसनी करायचा आहे. कारण तुमच्या मुलांच्या तुमच्या मुलांचे नसतील पण जे आहेत तुमच्या शेजारी पाजारी त्यांचे खिशे तपासा, माणिकचंद गुटख्यासारख्या पुढे असतील, त्यामुळे कॅन्सर होऊ शकतो. म्हणून आपल्या मुलाचं आरोग्य अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणून आपल्या मुलावर बारीक लक्ष ठेवा. लक्ष ठेवलं तर तुमची ती मुलं तुमची असतील. बारा बारा वर्षाच्या मुलाला कॅन्सर झालेला आहे आणि पेपरला आपण काय वाचतो ते सांगायला नको. म्हणून त्याचं प्रदूषण जे कोवळ्या मनावर होत आहे, म्हणून ढासळत चाललेली नीतिमूल्य याचा शासनाने विचारून शाळेवर किंवा अशा कार्यक्रम नीतिमूल्याचा तास ठेवलेला आहे. आपण ती नीतिमूल्य जपली पाहिजे. आपल्या ज्ञानेश्वरीसारखा ग्रंथ, स्वामी विवेकानंदांनी त्या गीतेचं ज्ञान शिकागोच्या परिषदेत सांगितलं. स्वामी विवेकानंद सुद्धा बी एला नापास झाल्यानंतर आत्महत्या करायला गेले होते. तिथे एक माकडीनेचं पिल्लू होतं, ते चढायचं पडायचं, तीनदा चढलं आणि चौथ्या पडलं आणि तीनदा चढलं. त्यांनी विचार केला, अरे हे सुद्धा याचं ध्येय सोडित नाही, आपण का म्हणून आत्महत्या करायची? ते माघारी आले आणि आपल्याला कल्पना आहे, आपल्या हिंदू धर्माची पताका शिकागो परिषद त्यांनी लावली. आज आमचे मुलं शेतकरी, शाळेतले मुलं, घरातले, अहो त्रासाला तुम्ही आत्महत्या करता, भेकडपणाचं लक्ष नाही आहे. त्याच्यासाठी अशा मातांना असे मुलं घडले पाहिजे. किती संकट आलं तर भेकडपणा करायला आपलं मनोधैर्य आपण वाढवायचं. म्हणून आत्महत्या, आपला एक डोळा मागितला, किडनी मागितलं, पाच लाखाशिवाय देणार नाही. एवढं मोठं लाखाचं कोटीचं शरीर ते दोन आण्याच्या बाटली पिऊन आपण मरू शकतो. म्हणून शेतकऱ्यांनी, सूनबाईंनी, सासूबाईंनी कोणी एक थोडं भांडण झालं, आपले मुलं जरी नापास झाले त्यांना मनोधैर्य द्या, पुढच्या परीक्षेत बसा, चांगला अभ्यास करा. केवळ आईच्या ठिकाणी आईच हे सांगू शकते, आईचं जाणे लेकुराचे चित्त, जाणे माऊलीचे चित्त. अरे आई म्हणत असते खेड्यातली, उन्हात जर मुलगा खेळत असला, अरे मेल्या तिथं मरू नको, इथं सावलीत मर. म्हणजे याचा अर्थ मर आहे का, तर तुला ऊन लागल, तू सावलीत खेळ. याचा अर्थ फक्त समजन त्याला आहे. मी पण खूप रागावत असते, लोकांनी काय ऐकलं नाही तर, मग मला म्हणते खूप बोलती, पण आजकाल बोलल्याशिवाय होत नाही. कारण साम दाम दंड भेद सगळं वापरून ही पिढी मार्गाला लावायची. बैलगाडी चालली, खड्ड्यात घातली, त्याला दोन चाप घेऊन रोडला लावा लागती, नाही तर उलथून जाती, माणसं मरतात. आणि म्हणून हे सगळं समाज सांभाळायचा असेल, चांगले संस्कार करायचे असेल तर कुठेतरी कडक भूमिका घ्यावी लागते. म्हणून माता भगिनींनो, प्रेमाच्या वेळी प्रेमाचं बोला, जर ऐकत नसतील तर कडक भूमिका घ्या, त्यांना वळणाला आपल्याला लावायचं आहे. म्हणून आमच्या माताच्या हातात सर्व आहे, कारण जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाची उद्धारी. आज आमच्या बऱ्याच भगिनींच्या हातात टी व्हीचे रिमोट आले, भारताच्या अमेरिका व्हायची वेळ आली, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आणि म्हणून असे उपक्रम मी यांना धन्यवाद देते, हे राबवत आहात. अशी यांची जी आदर्श सगळ्यांनी घ्यावा आणि प्रत्येक घराघरात सुसंस्कारित पिढी आपण तयार करावी. कारण भारत देश सगळ्यांनी कष्ट करून, अगदी जीवावर बेतून युद्ध करून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
स्वातंत्र्य मिळवलं ते स्वैराचारासाठी नाही, सुसंस्कारासाठी आहे. आपल्या देशाचं रक्षण आपले एक एक जवान लढत आहे. कोणाचा मुलगा असेल, कोणाचा पती असेल, कोणाचा भाऊ असेल, ते पाच मिनिटात शिट्टी वाजली तर दाढी करून एवढे ड्रेस घालून हातात बंदूक घेऊन आपल्यासाठी लढतात ते. आपण आपल्या कुटुंबासाठी, आपल्या देशासाठी का करू नये काही? आणि म्हणून सुसंस्कारित संस्कृती, संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकलं भारत धर्म टिकेल आणि धर्म टिकला तर आपला देश टिकणार आहे. म्हणून माता भगिनींनो, धर्म धर्म म्हणजे काय नाही, माणसाने माणसाची काठ्या काठ्याने मारामारी करणे याला धर्म म्हणत नाही. माणसाने माणसाशी माणसासारखी वागण्याचे काय त्याला धर्म वाटतो. आमची बहिणाबाई म्हणते, अरे माणसा माणसा कधी होशील माणूस. ती माणुसकीची संस्कृती आपल्याला शिकायची आणि एक माणूस म्हणून जगायचं. साध्या आमच्या बहिणाबाई त्याही कोणत्या कॉलेजमध्ये गेले नव्हत्या. आणि त्यांचे तुम्ही जर अभंग वाचले, गाणे वाचले, त्याच्यात वेगळा असा अर्थ आहे. म्हणून ना मंदिरात जाणं म्हणजे काय, पूर्वी लोक गाईच्या तुपाचे दिवे लावायचे, कारण गाईच्या तुपात ऑक्सिजन असतो. वीस टक्के ऑक्सिजन तयार होतो. मंदिरात गर्दी असायची, लोकांना ऑक्सिजन मिळावा म्हणून गाईच्या तुपाचे दिवे लावले जायचे. गाईची एक गौरी जाळली, दोनशे फूट आग निर्जंतुक होते. पूर्वी रोगाने माणसं मरायची. मागील माणसाला जंतूचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून पुढील माणसाच्या हातात गौरी पेटून दिली जायची. तिथंही आपलं विज्ञान आहे, अंधश्रद्धा मुळीच नाही, लक्षात घ्या. म्हणून आपली संस्कृती विज्ञानवादी आहे, याचा अभ्यास करा. आणि भगिनींनो, आपली जिजाबाईंनी गरोदर राहिल्यापासून त्या आठ वर्षाच्या असताना शिरखान पाहिलं आणि सांगितलं, असा पुत्र तयार करील का तुझ्यावर वेळ येईल. आणि म्हणून शिवाजी राजा पोटात राहिल्यापासून गायत्री मंत्र करणे, महाभारताचा अभ्यास करणे, घोडदौड करणे, दांडपट्टा खेळणे, म्हणून शिवाजीसारखा युगपुरुष त्या मातेच्या पोटी जन्माला आला. महाभारताचा परिणाम एवढे आमच्या राजा शिवाजीवर झाला तर लाक्षागृहातून पांडवांनी सुटका केली, तशी त्यांनी आग्र्याहून स्वतःची सुटका केली. आज आमचे डॉक्टर नऊ महिने बेड रेस्ट सांगतात. ही आळशी प्रजा निर्माण करून काय करायचं? म्हणून भगिनींनो काम करा. आज तुम्हाला घोडदौड करायची नाही, पण चांगल्या टी व्हीला चांगले कार्यक्रम पहा. तुम्हाला माहीत नाही, परवा दोन मिनिटं जास्त घेतले चालतील ना. परवाच एक दिंडोरीन भगिनी आली होती आमच्या माऊलींकडे. आमच्या माऊली असे प्रश्न सोडवतात. तिने सांगितलं, माझा मुलगा उठल्यापासून चाकू सुऱ्या मारतो, माझ्या मुलीला पा दहा टाके पडले, चाकू मारला, याला नक्की कोणीतरी करणी भानामती केली असेल म्हणे, नाही तर पिशाच्या बाधा जा. माऊली जरा बघा. माऊलीने बघितलं, त्या मुलीला काहीच झाले नाही, चांगलं आहे म्हणे. म्हणून असा का करतो? ताई म्हणे, गरोदरपणी तुम्हाला मारामारीचे पिक्चर टी व्हीला बघितलेत का? हो, मला फार आवडतं. आणि त्याचा परिणाम या गर्भावर झाला. आणि आपली सगळी मातेशी आवडी गर्भाशी डोहाळे.
आमच्या अभिमन्यू पोटात चक्र शुकला, सीतामाते नौकाश पोटात संस्कार केले, रामाचा पराभव केला. जिजाबाईने पोटात शिवाजीवर संस्कार केले. पोटापासून संस्कार करण्याची आमची संस्कृती आहे, म्हणून भगिनी पोटात संस्कार केले तर बाद संस्कारची गरज पडणार नाही. म्हणून आपण चांगलं वागा, चांगले विचार ठेवा, म्हणजे वाईट विचार आपल्या मनात कधीच येणार नाही. आणि प्रेमाने वागा, भांडू नका, कारण प्रेमाने नेपोलियनने सांगले जग जिंकता येते. म्हणून आपल्याला आदर्शयुक्त भारत हा महासत्ता आहे, पण आपला भारतसुद्धा महासत्ता करून आपल्याला दाखवायचा आहे. तुझे जीवन आदर्श आपल्याला घ्यायचे. दत्त महाराज जगाचे गुरु, त्यांनी चोवीस गुरु केले होते. ओम शांती असेल, स्वाध्याय असेल, वारकरी संप्रदाय असेल, सगळ्यांनी युनियन करा आणि एकत्र होऊन जर सगळ्यांनी काम केले तर निश्चितपणे परत एकदा रामराज्य येईल, अशी आमची गुरुमाऊली आम्ही म्हणतो. आपण सगळ्यांनी शुभेच्छा द्या ताईंना, या यांच्या आईंना. आणि फार असा चांगला कार्यक्रम उपक्रम राबवला. पुन्हा त्यांना धन्यवाद देते. आपल्या पत्रकार यांना मी धन्यवाद देते आणि सगळ्यांना धन्यवाद देऊन त्यांची माफी मागून इथंच थांबते. श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद श्रीमती पुष्पाताई गजाराम गुरसाळे यांनी फारच उद्बोधक असं आदर्श मात्यांच्या सत्काराला उत्तर दिलं आहे. एक सूचना आहे, अध्यक्षांचं भाषण होण्यापूर्वी कांबळे सरांची पुस्तकं, आता जे दादांनी एवढी मोठी पुस्तकाची लिस्ट वाचली ना, बरीचशी पुस्तकं त्यांनी विक्रीसाठी गेटवर ठेवलेली आहेत. जर कोणाला हवी असतील तर जाताना कृपया तिथनं तुम्ही परचेस करू शकतात. यानंतर मी आदरणीय अध्यक्ष श्री Uttam Kambale सर यांच्या Aai Samjun Ghetana या विषयावर त्यांनी मनोगत व्यक्त करावं अशी त्यांना नम्र विनंती करतो. आदरणीय Uttam Kambale सर, टाळ्यांच्या कडकडाटात स्वागत करायचं आहे. मातृत्वावर विशेष प्रेम करणारं असं मातृमन असणारे आदरणीय उत्तमराव कांबळे सर.
सभागृहात उपस्थित असलेल्या माता, भगिनी, कन्या, वडील, भाऊ, मित्र, मुलं ह्या सगळ्यांना मनापासून नमस्कार. मला सांगण्यात आलं होतं की नगरमध्ये आपण नमस्कार म्हणालो तर पुढचे पण नमस्कार म्हणतात, असं नाही आहे का? मग मीच नमस्कार म्हणतोय ना पुन्हा पुन्हा. नमस्कार सगळ्यांना. हा हा. मला खूप आनंद होतो आहे.